मंजुळा, मंजुळा, उठ मंजुळा, मंजुळा उठ ग, उठ. पोरा, माधवा, पोरा, माधवा. आईचा स्पर्श लेकराला कळतो तसा बापाचा स्पर्श लेकराला कळत असत. पोरा, मी तुझा बा आहे. आता नावापुढं माझं नाव लावायचं आणि आपल्या नावापुढं आपल्या गावाचं नाव लावायचं. मंजुळा, मंजुळा, बस मंजुळा. आता नाच गाणं करत उपास मार काढायची नाही. आपल्या काळीतली भाकरी खायची आणि सुखात राहायचं, सुखात राहायचं. रुक्मिणी, आता तुला जे काय मागायचं असेल ते ते हिच्याकडे माग.
नाही नाही, मी गरीब बाई, जे काय देण्यासारखं होत ते देशमुखांच्या पायावर वाहिलं. आता काय राहिलं माझ्याजवळ?
नाही कसं म्हणता मंजुळाबाई, कपाळीतल्या निवळ शंख पाण्यावानीही तुमचं मन आहे, रान फुलावानीही तुमचा हे पोरगा आहे. तालेवार घरात जन्म गेला माझा, पण ही दौलत मला कधी बी घावली नाही. मी नशिबानं खोटी, तुमचा हे पोरगा माझ्या वाटीत घाला.
रुक्मिणी, मंजुळा, आता नाही म्हणू नकस, आता नाही म्हणू नकस.
त्याने तुमचाच पोरगा, तुमच्याच कुपनात हे मेंढरू जगल. माझी एक अट आहे.
मंजुळा,
बोला बाई, तुमची कंची बी अट असू द्या, कबूल हाय मला. धन दौलत पैका अडका समजा तुमचंच आहे.
नाही पैसा, पैसा अडक्यात माझं मन नाही. दाग दागिन्याने सहमती माझी हौस पिटली, तर माझ्याच मनाला एक भोसक पडलं बघा.
बोला बाई, मन मोकळं करून बोला.
बाईसाहेब, तुमच्या कुंकवाला मी आडवे गेले. असं उमद जन्म भाड्याच्या कुंकवाची आरस मान्य केला बघा.
कोणीतरी सवासीन म्हणून मला बोलवावी, खाना नारळानं माझी ओटी भरा, असं लई वाटतं बघा. पर चिमूटभर मानाचं कुंकू मला नाही मिळालं. मनाला लावलं तर मानाने नाही मला मिळालं. तो मान सवासणीचा आज तुम्ही मला द्या, नाही म्हणू नका बाई साहेब, नाही म्हणू नका. कसं बघितलं. पोरगा तुमचाच आहे बाई साहेब, तुमचाच आहे.
बायजा, जरा कुकवाचा करंट आण बघू. मागून मागितलं तर माझं कुंकू मागितलं. माझ्या हातानं लावते मी तुम्हाला, तुमचा हक्कच आहे तो. देशमुखाच्या घराने दिवा लावला तुम्ही, पर त्या दिव्याखाली सावली द्या मला.
असं नका म्हणू बाई साहेब.
ताई, हात मागं घे. कुणाला फुकून होतेस? रस्त्यावरची ये सोडा. ए तोंडावर. ए पोरा, अरे गुडघ्यातून बाहेर येईल मग माझ्याशी बोल. नारायण म्हणतात मला.
हायच करा बहादर, वाघाचा बछडा शोभतोयस बेटा.
हा अगं उघड किंवा या बाया, तीस उघडल्यावर बी तांबडे, मावळल्यावर बी तांबडच कपाळ राहणार यांचं. अखंड सौभाग्य होती ना.
नार्या,
हा, आणि रस्त्यावरच्या कुत्रीच्या ह्या ठोंग्याला वारस नाही होऊ देणार मी. आईला कोण कोणाची जातीची ना पातीची, तिला आपल्या कुकवातला वाटा देतीस.
नारायणा, तिची पहिली जात माणसाची हाय, जातीच्या मोहरबीलाही गुण असतात माणसं.
हा, हे बघ ताई, ज्यानं त्यानं आपल्या पायरीनं वागावं. आईला आडवी लावायला आगुलीची चिंडी तरी आहे का तिच्याजवळ?
नार्या, माझ्या वाड्यात अगोदर बाहेर चालता हो माझ्या घरात.
हा
माधवा, ह्याला बाहेर काढ, अगोदर ह्याला बाहेर काढ, हरामखोर बाहेर हो.
काय करतोय मला?
नका
बाहेर हो. काय म्हणतोयस? बाहेर हो. कोणाला दम देतोयस? माझ्या माझ्या हात सोड, माझ्या माझ्या हात सोड. माझ्या माझ्या मला मारू नको, माझ्या मी तुझ्या नाही, माझ्या मला मारू नको.
रस्त्यावरल्या कुत्रीचा टोनगा काय, माझी आई बाजार बसवे काय?
माझ्या माझ्या मला मारू नको. माझ्या मला गणपती.
रुक्मिणी, मंजुळा, आज मी खराच मोकळा झालो. कृष्णा कोयनेला मिळाली. या या माझ्या जवळ, अशा माझ्या जवळ बसा. खटकाभर या संगमावर आपण बसूया. मंजुळा, पोरा, माधवा, ये ये रे पोरा, ये पोरा. पोरा, या कंस मामापासून तुला जपायला बरं. आता आता येणाऱ्याला ये म्हणावं, माझी कुडी हलकी करून जा म्हणावं. अरे अरे मी आनंदात आहे.
वा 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 नारायण मामा, हा कले बाकी अगदी झक्कास झाली बरं का.
बेस्ट बेस्ट.
हा एकदम.
हा मग याला माल कंचा वापरतोय?
पंचा.
गोदरेज हेअर डाय, रंग गेला तर पैसे परत.
बाकी नारायणराव पुन्हा पेशवे आली बघा.
कसली पेशवाई?
अहो नारायणराव बाहेर आणि माधवराव आत गादीवर.
हा नाही, मेवण्याने तुमचा मामाच केला.
हा
हा, तुम्ही बसायचं लाडू चिवडीत आणि तिकडे माधवराव आयत्या सावलीत.
होय.
अरे सोड, अजून जमीन जुमला साव सावकारी वाडा समज जागेवरच आहे.
हा, अहो ते तिथंच आहे की तुमची मालकी कुठे आहे त्याच्यावर?
कुठे जातंय मला बघायचंय.
अरे पण आयत्या वेळावर माधवराव.
अहो साप कसं म्हणताय, लोक आहे तिथं लोक.
हा
हा
हा, म्हणून म्हणतो मी झटक्यात झटका मारून मोकळवा, नाहीतर मागणं आम्हाला पश्चाताप करायची पाहिजे.
असं म्हणतोय.
हा
हा हा हा नारू मामा, अहो कशाला डोसका असला की विचार करायला लागलाय. हे बघा, तीर्थ मारूया, देवात प्रसादाला जाऊया. हा, आणि हे बघा रात्रभर भजन करूया. अहो मग बघा कसा मार्ग सुचतोय पुढचा आपला हात. हा म्हणा रे, केशवा
अरे पण काय मला
नाही.
ए काढू नकोस मामा, सरळ कब्जा करून मोकळूया.
असं म्हणतोस?
हा.
का ओरडायला लागला? ह्याच्यासाठी सिनेमा बघून आलास होय मुर्द्या?
हे एका फार मोठ्या हिरोची नक्कल आहे, ती केलं की मी पण मोठा होईल. मी काय बोललो तुला काही कळलं का?
नाही.
मलाही कळलं नाही. आहे आहे
अरे असला खंडाळेला आवाज काढू नकोस ना, अशुभ असतं ते.
आहे,
अरे मी मेले का काय? इथंच आहे ना. आहे आहे काय करतोय?
तुला कोण हाका मारतोय? मी माझ्या नवीन आईला हाका मारतोय.
असं होय? म्हणजे मी आता जुनी झाले. अरे मोडद्या, जुना ते.
जुनच असतंय.
हा
अगं माणसाला नवीन पाहिजे असतंय. बघ नवीन आईला मी हाक मारतो.
<laughs>
खरंच तू मलाही म्हणलास. पुन्हा म्हण एकदा,
आहे
पुन्हा म्हण.
आहे.
खरंच कुणीतरी मला आई म्हणावं म्हणून इतकी वर्ष माझं काळीज तिळ तिळ तुटत होत. आज आज जीव थंड झाला माझा.